नमस्कार, आज आपण आलेलो आहोत मंगरुळपीर येथील सिद्धार्थ महाविद्यालय आणि आपल्यासोबत आहे येथील मुख्याध्यापक कांबळे मॅडम. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आपण इथं आज आलेले आहोत, जो आज 26 जानेवारी 2025 76वा प्रजासत्ताक दिन, तर आजच्या दिवसाचे काय महत्त्व आहे, आपण काय सांगू शकता?
आजचा दिवस हा महत्त्वाचा आपल्यासाठी याकरिता आहे की आजच्या दिवसापासून आपल्या भारताला स्वतःचे असे संविधान प्राप्त झालेले आहे. त्याच्यामुळे हा दिवस आपल्यासाठी खूप मोलाचा आहे आणि आज त्या संविधानाला वाचवणं आपल्याला किती गरजेचं आहे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे मी सर्वांना असं आवाहन करेल की सर्वांनी संविधानाविषयी विशेष अशी माहिती प्रकट करावी, प्रत्येकाने माहिती अनुकरण करावी आणि त्याच्यापासून आपल्याला असणारे सर्व फायदे, त्याच्यापासून आपल्याला ज्या सुखसुविधा मिळत आहे त्या सगळ्यांचा विचार करून आज संविधानाला महत्त्व द्यावं, हेच मी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आज सर्वांना हे संदेश देऊ इच्छिते.
स्पेशली विद्यार्थ्यांना काय संदेश देऊ शकता?
आज विद्यार्थ्यांमध्ये जे आपण बघतो आहे की जे त्यांच्यामध्ये मूल्य विकसित होत आहे त्याच्यामध्ये समता, प्रेम भावना, आदर ह्या सगळ्या ज्या लुप्त होत आहे त्या पुन्हा कशा उदयास येतील यासाठी सर्व शिक्षकांनी प्रयत्न केला पाहिजे आणि विद्यार्थ्यांनी अनुकरणशील होऊन त्या शिक्षकांचं शिक्षकामध्ये त्या विद्यार्थ्यांनी स्वतः आत्मसमर्पण करून ह्या सगळ्या गोष्टी आत्मसात केल्या पाहिजे.
प्रतिनिधी निलेश कदम, मंगरुळपीर, आणि आपण पाहता महाराष्ट्र मीडिया, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.
प्रजासत्ताक दिनानिमित्त, 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी सर्व भारतवासियांना, माझ्या विद्यार्थ्यांना, आमच्या शिक्षक बंधूंना शुभेच्छा देऊ इच्छिते.
आज प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व विद्यार्थ्यांना आपण काय संदेश देऊ इच्छिता?
प्रजासत्ताक दिनाच्या सर्व विद्यार्थ्यांना, सर्व भारतवासियांना आणि सर्व शिक्षक वृंदांना मी खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छिते.
आजच्या दिवसाचे महत्त्व काय आहे?
आज आपल्या भारत देशाला स्वतःचं संविधान प्राप्त झालेलं आहे, हाच आजचा संदेश आहे.